जात असतात. त्यामुळे त्यांना बाहेरगावी जर न जाता ते याच ठिकाणी त्यांना शिक्षणाच्या व्यवस्था झाल्या पाहिजेत, या दृष्टिकोनातला प्रयत्न हा आपले देवेंद्रजींच्या नेतृत्वात झाला. याचा अर्थ फक्त लक्षात घेतला पाहिजे की आपल्या देशातील असणारी करन्सी जी आहे ही करन्सी बाहेरच्या देशामध्ये जेव्हा एखादा विद्यार्थी किंवा एखादा कोणीतरी ज्यावेळेला बाहेर जात असतो त्यावेळेला आपल्या देशातले जे पैसे जे आहेत ते बाहेर बाहेर जात असतात. परंतु हीच जर शिक्षणाची व्यवस्था जर आपल्याच देशामध्ये झाली तर ती पूर्णच्या पूर्ण करन्सी जी आहे ती करन्सी आपोआप आपल्या देशामध्ये राहायला सुरुवात होईल. एक दूरदृष्टी असणारा नेता कसा असतो हे देवेंद्रजींनी या त्यांच्या विविध कामांमुळे आपल्याला लक्षात आणून दिलेलं आहे. सौर अपारंपरिक ऊर्जेच्या बाबतीमध्ये आपण सर्वांना पाहित असेल की ज्यांनी एखाद्या विजेचं उत्पादन करण्यासाठी जेवढा खर्च येत असतो त्यापेक्षा विजेची बचत केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. आणि एखादी इन्व्हेस्टमेंट जर आपण पूर्णच्या पूर्ण जर नैसर्गिकरित्या जर केली आणि त्याचा दूरगामी जर फायदा होणार असेल तर त्यासाठी आपण काम करायला हवं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांनी केलेला हा ऐतिहासिक जो निर्णय होता त्या ऐतिहासिक निर्णयामुळे अपारंपरिक ऊर्जेला सर्वात जास्त महत्त्व हे महाराष्ट्रात दिल्यामुळे आपल्याला लक्षात येत आहे की पूर्ण देशभरामध्ये असं कुठेच झालं नाही किंवा कुठे होत नाही की विजेचा दर जो आहे, विजेचा दर हा कमी कमी होणं हे गेल्या 25 वर्षामध्ये कधीच झालं नाही. विजेचा दर वाढत्या आपल्याला सर्वांना दिसला, परंतु जो कमी झाला त्याचं कारणच एक आहे की देवेंद्र फडणवीसजी यांची असणारी दूरदृष्टी आहे असं या निमित्ताने मला सांगावं असं वाटतं. राज्य शासन असेल किंवा CBSE boards असतील किंवा ह्या सगळ्या ज्या आपलं असणारं शालेय शिक्षण आहे, या शालेय शिक्षणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा जो इतिहास आहे तो इतिहास त्यामध्ये प्रामुख्याने शिकवला गेला पाहिजे. या दृष्टिकोनातून पाऊल हे या पूर्णच्या पूर्ण एक वर्षामध्ये सातत्याने घेण्याचं काम झालं. मोठमोठ्या शहरांमध्ये क्रीडा संकुले तयार झाली पाहिजेत या दृष्टिकोनातला सुद्धा विचार केला गेला आहे. खेलो इंडियाच्या माध्यमातून देशभरामध्ये खेळाडूंना एक वेगळ्या पद्धतीचं मदत ही केंद्रातल्या सरकारच्या माध्यमातून होते आहे, परंतु राज्यामध्ये सुद्धा एक खेळासाठी इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे या दृष्टिकोनातला प्रयत्न हा देवेंद्रजींच्या नेतृत्वातल्या या सरकारच्या माध्यमातून केला गेला. आपल्याला माहीत आहे की अहिल्याबाई होळकर यांची 350वी जयंती ही मोठ्या उत्साहामध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशभरामध्ये झाली आणि त्यामुळे अहिल्याबाईंचं असणारं जे योगदान आहे, योगदान या देशासाठी असणारं किती मोठं आहे हे आपण सर्वांना जाणता आणि त्या दृष्टिकोनातून जवळजवळ 5,500 कोटीपेक्षा जास्त त्यांच्या तीर्थक्षेत्र जी आहेत त्यांनी ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कामं केली किंवा ज्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला, ज्या ज्या ठिकाणी विहिरी बांधल्या किंवा जे जे त्यांनी त्यावेळच्या काळामध्ये केलेलं काम होतं त्या सर्व भागांमध्ये त्या विशेष असा निधी देण्याचं काम हे या सरकारच्या माध्यमातून केलं गेलं आहे. त्याच माध्यमातून जवळजवळ अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने महिलांसाठी स्टार्टअप तयार करण्याचा सुद्धा संकल्प हा आपल्या सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सर्वजण जाणता की सर्व राज्यांमध्ये ज्या सरकारी सेवा ज्या आहेत त्या सरकारी सेवा येणाऱ्या काळामध्ये आपण जाणता की यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे. या दृष्टिकोनातून देवेंद्रजी जेव्हा 2014पासून 2000 या आजपर्यंत सातत्याने त्याचा प्रयत्न करतायत आणि या सर्व गोष्टींमध्ये तहसीलदार कार्यालय असेल किंवा सरकारी जेवढी कार्यालय आहेत की ज्या ठिकाणी दाखले दिले जातात किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये विलंब जो केला जातो, आज आपल्याला माहिती आहे की हे पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्र किंवा देशामध्ये सर्व ठिकाणी डिजिटलायझेशन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे डिजिटलायझेशन झालेला याचा फायदा हा सामान्य नागरिकांना झाला पाहिजे या दृष्टिकोनातून हे सर्वच्या सर्व दाखले जे आहेत ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून देण्याचा निर्णय हा या सरकारच्या माध्यमातून केला गेलेला आहे. सेवा क्षेत्रांमध्ये अतिशय चांगलं काम उभं राहिलं पाहिजे आणि नागरिकांची जास्तीत जास्त सेवा ही नागरिकांना उपलब्ध झाली पाहिजे म्हणून सरकार कटिबद्ध आहे आणि सरकार त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पद्धतीने डिजिटायझेशन पद्धतीने किंवा जास्तीत जास्त लोकांना कमीत कमी या सगळ्या व्यवस्थेमधून कमीत कमी त्रास कसा होईल या दृष्टिकोनातला प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून केला जातो आहे. अनुकंपाच्या माध्यमातून जो अनुशेष गेल्या काही वर्षभरामध्ये होता, जवळजवळ 5,500पेक्षा जास्त लोकांना शासकीय नोकऱ्यांमध्ये त्यामध्ये प्राधान्य देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून झालं आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून जवळजवळ ज्या आजार त्यामध्ये जे त्यामध्ये ठेवले होते त्या आजारांमध्ये अधिक वाढ व्हावी अशी सातत्याने नागरिकांची मागणी होती आणि म्हणून 2399 आजारांचा यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समावेश हा करण्याचं काम झालेलं आहे. पूर्ण वर्षभरामध्ये जवळजवळ 1,09,440 ग्रामीण कुटुंबांना नळ जोडण्या करण्याचं कामसुद्धा याच वर्षांमध्ये झालेलं आहे. नवी मुंबई जे आहे, त्यामध्ये महाराष्ट्र इनोव्हेशन सेंटर तयार करावं, ही सिटी तयार करावी असा विचार हा शासनाच्या माध्यमातून सुरू झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून कामालाही प्रत्यक्षपणे सुरुवात केली गेली आहे. राज्याचं नवीन गृहधोरण जे आहे त्या गृहधोरणाच्या संदर्भामध्ये सुद्धा राज्याने विचार केला आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा कामाला सुरुवात केली आणि त्यामध्ये सुद्धा स्वयं पुनर्विकास या माध्यमातून सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा एक विकास हा त्या ठिकाणी करता येऊ शकतो याची मुंबईमध्ये त्याची सुरुवात झालेली आहे आणि याच धर्तीवरती संपूर्ण महाराष्ट्रभर या सगळ्या गोष्टी होणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून जवळजवळ 30 लाखापेक्षा जास्त घरांची निर्मिती करण्याचं ठरवलं आहे. त्यापैकी जवळजवळ 4,91,000 घरं ही पूर्ण झाली आहेत हे मला सांगायला आनंद होतो. तुकडेबंदीचा कायदा शिथिल करण्याचा निर्णय हा 1 जानेवारी 2025 पर्यंत झालेला आहे आणि त्यामुळे त्यासाठीच्या असणाऱ्या ज्या कायदेशीर ज्या बाबी आहेत त्या बाबी पूर्ण करण्याचं काम केलं जात आहे. शेत जमिनीच्या बाबतीमध्ये जे वाटप करण्याचा जो विषय होता त्यासाठी जी शुल्क माफीच्या संदर्भातला जो महसूल खात्यातला जो निर्णय होता तो निर्णयही झालेला आहे, त्याची आपणा सर्वांना कल्पना आहे. आणि आणीबाणीत कारावास ज्या मंडळींनी भोगला अशांच्या मानधनामध्ये सुद्धा दुप्पट वाढ करण्याच्या संदर्भातला निर्णय हा सुद्धा शासनाच्या माध्यमातून घेतला गेलेला आहे. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग हा महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग या दोन्ही गोष्टीला संविधानिक जी मान्यता दिली पाहिजे होती ती मान्यता ही शासनाच्या माध्यमातून दिली गेलेली आहे. पीपल्स एज्युकेशन सोसायटीला 500 कोटी रुपयापर्यंतचा निधी देण्याच्या संदर्भातला जो निर्णय होता तो निर्णयही शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. महात्मा फुले मागास विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मकार उद्योग, चर्मकार विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाही अण्णा भाऊ साठे विकास महामंडळ या सर्व बाबतीमध्ये ज्या कर्जाच्या संदर्भात या भागांमध्ये लाभार्थ्यांना जे कर्जाच्या संदर्भातल्या काही प्रकरणं होती त्यांना शिथिलता देण्याच्या संदर्भात बऱ्याच दिवसापासूनच्या मागण्या होत्या, त्या संदर्भात शिथिलता देण्याचं कामसुद्धा बऱ्याच अंशी हे करण्यात आलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त ओबीसींसाठी 72 नवी वसतिगृह करावीत असा जो विचार झाला होता त्यापैकी 64 जवळजवळ पूर्ण झालेली आहे. मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळाची कर्ज मर्यादा 10 लाखावरून 15 लाख रुपये करण्याचं ठरवलं होतं, ते पूर्ण झालेलं आहे. नमो आदिवासी स्मार्ट शाळांमार्फत 73 आश्रमशाळांना विज्ञान केंद्र म्हणून घोषित केलेलं आहे. आदिवासी जनजाती समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना PhD, master, diploma थेट परदेशात जाण्यासाठी 12 विद्यार्थ्यांची नव्याने आपण निवडही याच माध्यमातून झालेली आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळ, वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ, श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ या योजनांना सुद्धा मंजुरी देण्याचं काम झालेलं आहे. त्याचबरोबर नोंदणीकृत बांधकाम कामगारांना सुद्धा 60 नंतर सुद्धा निवृत्ती वेतन देण्याच्या संदर्भातला निर्णय आणि संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थी यांना अर्थसहाय्य म्हणून 1000 रुपयाची वाढ, अशा अनेक योजना ज्या आहेत त्या योजनांच्या माध्यमातून या सरकारने या नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये ते महायुतीचं सरकार हे अतिशय गतिमान पद्धतीने आणि अतिशय पारदर्शकपणे काम करत आहे. या सगळ्या गोष्टीला एक वर्ष आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे हे पूर्ण झालेलं आहे. महाराष्ट्राला येणाऱ्या 2029पर्यंत आपल्याला अधिक गतिमान करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामुळे त्यांनी जे योजलं आहे की महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला एक नंबर करायचा आहे आणि त्यासाठी ते सातत्याने दिवसाचा रात्र करतायत. 24 तासांपैकी 18 तास जवळजवळ ते महाराष्ट्रातील जनतेसाठी देण्याचा सातत्याने प्रयत्न करतायत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या एक वर्ष त्यांच्या या कारकीर्द पूर्ण महायुतीच्या या कार्यकाळाला पूर्ण झालेला आहे. त्यामुळे आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जो संक्षिप्तमध्ये जो विषय आपल्यासमोर मांडायचा होता तो मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी शांतपणे हा विषय ऐकून घेतला त्याबद्दल मी आपण सर्वांचं मनपूर्वक.